हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. कसे आहात सगळे? मस्त ना? मस्तच राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. तर आज सकाळी सकाळी चाललं आहे बेत. आता काय रेसिपीचं नाव आहे हे तुम्हीच मला कमेंट्समध्ये सांगा. पण आमच्या इकडे तर ह्याला गुलगुले बोलतात. तर गुळाचे बनवतात हे. त्यासाठी मग गुळ खिसून थोडासा चिरून घेतलेला आहे चाकूने आणि गुळाचा पाणी तयार करायचं पूर्ण आणि मग गव्हाचं पीठ आणि थोडंसं बेसन पीठ त्यात. बेसन पीठ जास्त नाही घ्यायचं, गव्हाचं पीठ घ्यायचं जास्त आणि त्याच्याने मग बेसन पीठ घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये गुळाचं पाणी टाकायचं आणि ते जसं आपण बेसनची पोळी बनवतो तसं ते बनवायचं. आणि ह्यांना हे नाश्त्याला खूप आवडतं आणि ह्यांना 2-3 खायला आणि 2-3 टिफिनला दिले की ह्यांचं होऊन जातं, कारण त्यांना ते आवडतं खायला. आणि आरवला पण गरम गरम करून द्यायचं आणि राहिलेलं मग दुपारी बनवायचं गरम गरम खायला. आम्हाला तिघांना पण हे आवडतं, त्यामुळे मी सारखं सारखं हे बनवत असते. तर चला रेसिपी करत करत थोड्याशा गप्पा मारू. तर परवा जे टॉनिक घेतलं होतं मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, मी एक टॉनिक पिले होते आणि ते एकच टाईम पिले, एकच टोपण, पण तरीसुद्धा त्याची धुंदी अजून गेलेली नाही आहे आणि झोपच जात नाही. मी किती झोपते पण माझी झोपच कंप्लीट होत नाही असं मला वाटतं आहे. पण ते फक्त म्हणजे डोळे जडजड होतात आणि डोळ्यावर झापड येते. तर असं सकाळची तयारी गडबड असतेच रोज सगळ्यांच्याच घरी सकाळी सकाळी गडबड असते. एकदा हे कामवाले घरातून बाहेर गेले टिफिन वगैरे घेऊन की मग अख्खा दिवस आपलं रुटीन आपण आपल्या प्लॅनिंगनुसार करतो, पण सकाळी सकाळी खूप गडबड असते, ह्याला हे पाहिजे त्याला ते पाहिजे. आणि आरव उठलेला आहे. तर इकडं आरवने केला होता कुदिवांवर खूपच पसारा, मग सगळं ते आवरलं. ह्यांची देवपूजा चाललेली आहे. आज गुरुवार आहे त्यामुळं रोज नाहीत करत बरं का ते देवपूजा, रोज मलाच करावी लागते सगळं काम झालं, पण आज हे करतायत म्हणून मग मी झाड वगैरे आधी करून घेणार आहे, फरशी वगैरे निवांत नंतर पुसणार आहे. नाहीतर मग रोज माझ्याकडे देवपूजा असते त्यामुळे मी सगळं काम आवरते, फरशी वगैरे क्लीन करते आणि मग देव पुसते. पण आज त्यांना करायची आहे म्हणून मी फक्त घरं वगैरे आवरणार आहे, झाडूही मारून आणि सगळं काम वगैरे आवरलं मग नंतर फरशी पुसणार आहे. तर हे आंघोळीला गेलेत तोपर्यंत मग मी म्हटलं अंथरूण वगैरे काढावं आणि घर झाडून घ्यावेत. आरव उठला आणि लगेच खेळत बसला होता आज. कधी कधी मूड असतो साहेबांचा चांगला, कधी कधी नसतो. मग माझ्या सगळ्या कामाची वाट लागते त्याच्याकडून, कारण की ते सुरू असतं मम्मी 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 पुराण सकाळी सकाळी. पण आज साहेब आहेत मूडमध्ये, त्यामुळं लगेच उठल्या उठल्या सायकलमध्ये बसला आणि खेळतोय तो. तर एका ताईंची कमेंट होती काल की हळदी कुंकू का नाही केलं तुम्ही संक्रांतीनंतर, त्याचा व्हिडिओ नाही आला तुमचा वगैरे. तर मी 7-8 दिवस सांगितले तुम्हाला, 7-8 दिवस मी व्हिडिओ केला, अपलोडच केला नाही आहे, कारण की थोडासा प्रॉब्लेम होता त्यामुळं नव्हते व्हिडिओ करत मी आणि त्यामुळं नाही केलं, म्हणजे व्हिडिओ नाही टाकले.
आणि हळदी कुंकू करत नाही ह्याचं कारण असं की मागच्या वर्षी मी हळदी कुंकू केलं होतं, पहिल्याच वर्षी केलं होतं, नाही 2 वर्ष केलं होतं बरं का मी हळदी कुंकू. कारण की आरवचं बोरनान आणि हळदी कुंकू सोबतच करते. मग बोरनानला ज्या लेडीज येतात त्याच लेडीजला वाण द्यायचं आणि मग दोन्ही होऊन जातं, बोरनान आणि हळदी कुंकू दोन्ही एकत्र होऊन जातं. पण मागच्या वर्षी असं झालं होतं की इथल्या जवळच्याच एका लेडीजनी जे वाण आपण देतो, आता वाण एवढं मॅटर करत नाही की आपण वाण काय देतो आहे नेमकं, पण इथल्याच एका जवळच्याच लेडीजनी पाठीमागून बोलल्या होत्या की काय वाण दिले वगैरे असं. कारण ना बऱ्याच अशा काहीतरी म्हणतात ना, एखादा नासका कांदा असतो तसं काहीतरी असतात काही लेडीज की त्या पाठीमागून नावं ठेवतात की कसलं वाण दिलं, हे वाण दिलं, ते द्यायला पाहिजे होतं, ते द्यायला पाहिजे होतं. पण खरा मान हा हळदी कुंकवाचा असतो. तुम्ही वाणामध्ये काही पण द्या. त्याच्यामुळं मग मी माझ्या ते कानावर आलं होतं मागच्या वर्षी की ह्यांनी ह्यांनी तुम्हाला असे असे नावं ठेवत होते पाठीमागून. त्यामुळं मी वाण द्यायचं पण बंद केलं आणि हळदी कुंकूला बोलवायचं पण बंद केलं. आणि ह्याला बोलवलं आणि त्याला बोलवलं नाही, मग राग पण येतो, मला बोलवलं तिला नाही बोलवलं, तिला बोलवलं मला नाही बोलवलं. त्यापेक्षा आपलं तसलं काही नकोच म्हणून मग मी सरळ हळदी कुंकू करतच नाही. बोरनानला ज्या लेडीज आल्या होत्या त्याच लेडीजला फक्त हळदी कुंकू लावलं आणि तिळगुळ दिले, बस झालं हळदी कुंकू. आणि त्यामुळे मी हळदी कुंकू करत नाही. तर चला जाऊ द्या जसं जसा विषय. इकडं झाली ह्यांची देवपूजा वगैरे करून, तोपर्यंत इकडे मी बनवायला घेतलं गरम गरम, कारण मग गरम गरमच जरा ते खायला छान वाटतं. मग ह्यांनी इकडं चहा ठेवला, कारण की तुम्हाला माहिती आहे माझ्या अगोदरच्या पण व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की हे सकाळी सकाळी गडबड असेल तर चहा वगैरे बनवतात, त्यांना त्याच्यामध्ये काही वाटत नाही एवढं. कारण की असं होतं की सकाळी सकाळी कुठे कुठे काय काय करणार नाही एकदम, त्याच्यामुळे मग हे मला करू लागतात कधी कधी, चहा वगैरे ठेवतात ते. आणि ही खजूर आणलेली आहे डीमार्टमधून, परवा दिवशी डीमार्टला गेलेले तेव्हा डीमार्टमधून ही खजूर आणलेली आहे. आणि असं झालं की पहिली जी घेतली होती ती ठेवली आणि ही घेतली. ही ह्या खजूरची क्वालिटी वेगळी आहे आणि ती दुसरी जी खजूर आहे ती वेगळी आहे, पण ही पण खायला छान लागते खजूर. पण ह्याच्या आधी ह्या पॅकेटमधली खजूर मी नव्हती खाल्ली, जी प्लेन कागदामध्ये पॅकेट असतं ना, जी वरून ट्रान्सफर दिसते तसली खजूर खाल्ली होती, पण ही नव्हती खाल्ली. ही आज आज आणली, पण ह्याची टेस्ट असं वाटलं की खराब लागेल ही, पण ही पण चांगली लागते. आणि ही 2-3 दिवस झाले मी पिते रोज सकाळी 4-5 खजूर दुधामध्ये बारीक करून मिक्सरला ते थोडंसं मिक्सरला करून घ्यायचं, ते मिक्सर लावून घ्यायचा आणि मग ते सगळी पेस्ट वगैरे त्यात अजून मिक्स करायचं आणि ते प्यायचं. तब्येतीसाठी ते मी पिते आणि आरवला पण पाजते 4-5 दिवस झाले.
तर बघू आता महिनाभर हे खाऊन तब्येत सुधारते का, कारण की तब्येतसाठी बरेच उपाय करते मी, पण माझी तब्येत काही सुधारत नाही आहे. उलट दिवसेंदिवस असं होतं की तब्येत खूपच खराब झाली आहे माझी, कशामुळं काय माहीत. तर झाला ह्यांचा नाश्ता, हे नाश्ता वगैरे घेऊन गेले. आता आरवले करून देते. स्वरा आली सकाळी सकाळी आरवसोबत खेळायला, तिला पण देते करून, मग तिच्यासोबत आरव पण खाऊन घेतो. ह्यांना पण लागलीच 2-3 बनवून टिफिनला दिली की मग झालं, मग काय टेन्शन नाही, दुपारी गरम गरम करून खायचे परत. दोन माणसं असले, तीन माणसं असले, चार माणसं असले तरी पण करावंच लागतं, तेवढंच करावं लागतं, तेवढाच ओटा खराब होतो. भांडे घासा सगळं म्हणजे तिथं होतंच, असं नाही की दोन माणसं आहेत किती दोन माणसाचं करायचं आहे, करावंच लागतं सगळं. आणि काल मी एक शॉर्ट व्हिडिओ टाकला होता ज्याच्यावर मी आरीवर्क ब्लाऊज केलेला आहे, माझा मीच ब्लाऊज घरी केलेला आहे मोबाईलमध्ये बघून आरीवर्क. तर त्याचा मी एक छोटासा शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे. तर त्या व्हिडिओला लगेच 500-600 व्ह्यूज लगेच आल्या, म्हणजे एक 2-3 मिनटामध्ये तो इतका व्हायरल झाला व्हिडिओ. मी 10-15 मिनटांनी बघते तर त्यातला इतक्या व्ह्यूज होत्या आणि तेवढा अजून माझा चॅनल ग्रो नाही झाला तरी पण त्याला इतक्या व्ह्यूज होत्या. आणि त्या व्हिडिओनंतर माझ्या 100च्या डायरेक्ट 110वरती सबस्क्रायबर गेलेले आहेत. आणि असं झालं आहे नेमकं की माझ्या मोबाईलचा नेमका प्रॉब्लेम झालेला आहे की त्याच्यामध्ये स्टोरेजचा प्रॉब्लेम आहे आणि सगळं डिलीट करते तरी पण मी जास्त काही ठेवत नाही, तरी पण नाहीच होते अपलोड व्हिडिओ. त्यामुळं मला आरवच्या पप्पांच्या मोबाईलमधून व्हिडिओ अपलोड करावे लागत आहेत. त्यामुळं माझे व्हिडिओ म्हणजे हे होत नाहीत, कंटिन्यू होत नाहीत रोज, कारण की ते दिवसभर मोबाईल घेऊन जातात, मग मी व्हिडिओ शूट कधी करणार आणि एडिट कधी करणार असं होतं. आणि माझ्या मोबाईलमध्ये व्हिडिओ येऊन त्यांना पण जात नाहीत तेवढे व्हिडिओ, असं होतं. त्यामुळं मग आणि माझ्या मोबाईलमधले व्हिडिओ त्यांना पाठले कॉपी पेस्ट होते, त्यामुळं मग मी ते व्हिडिओ जरा डोक्यातूनच काढलं होतं 4-5 दिवस. इकडं आरवला हे सकाळी सकाळी ओरडलेत, कारण की अंशू आला होता, जो आरवचा फ्रेंड आहे शेजारचा, खेळायला. आणि आरव त्याला बोलला की तू माझ्या घरी येऊ नको, जा तुझ्या घरी. त्यामुळं मग ह्यांना खूप राग आला आणि आरवला अशी लय घाण सवय लागली आहे की पटकन बोलून जातो समोरच्याला, त्याला कळतच नाही कोणाला काय बोलायचं ते, लाडाने खूपच वेडा झाला आहे तो. आणि त्यामुळे ह्यांना खूप राग आला, मग हे त्याला खूप ओरडले, त्यामुळं रुसून बसलाय तो, खात नाही आहे. स्वराला दिला होता ते गुलगुले खायला, तिचं खाऊन झालं आणि ह्याचं अजून तसंच आहे. ह्याला हाताने खायचं पण अजिबात नकोच म्हणतो हाताने खायला अजिबात. आणि त्याच्यामध्ये आणि त्याचा फ्रेंड अंशू, त्याच्यामध्ये दोघांमध्ये फक्त 2 दिवसाचा फरक आहे. तो 2 दिवसांनी मोठा आहे आणि हा छोटा आहे. आणि 2-4 दिवस झालं दोघं एकत्र खेळत आहेत. एक तर आरव त्यांच्या घरी नाही तर तो आमच्या घरी असतो. दिवसभर दोघं खेळत असतात, झोपत नाहीत काय नाहीत.
म्हणून सकाळी सकाळी तो आला होता आरव आरव करत आणि आरव त्याला बोला, जा तुझ्या घरी, माझ्या घरी येऊ नकोस. <laughs> मग मी पण ओरडले आरवला आणि हे पण ओरडले आरवला, कारण अशा सवयी चांगल्या नाही आहेत. छोटा आहे, छोटा आहे, छोटा आहे म्हणून आपण किती दुर्लक्ष करतो आणि मोठं झालं त्याला हीच सवय लागणार, त्याच्यामुळं मग मी पण ओरडले. तर ह्यांचा डबा भरून देते. हे खाली गेलेले आहेत, गाडी पुसतायत तोपर्यंत मग ह्यांना टिफिन भरून देते. हे खाली गेले तरी त्यांना गाडी पुसायला अर्धा तास, अर्धा पाऊण तास तरी गाडी पुसायला त्यांना लागतो, कारण की गाडी खराब होऊ दे नाहीतर नाही होऊ दे, ह्यांना एकदम व्यवस्थित गाडी पुसायला पाहिजे. एकदम व्यवस्थित म्हणजे गाडीला एवढं जपतात ते, एकदम सगळी गाडी क्लीन करतात आणि मगच मोबाईल चालू करतात ते. त्यांना किती म्हटलं ना, अहो थोडीशी वरवर पुसत जावा, एवढं काय तुम्ही रोज रोज त्या गाडीला नटवत असता, पण नाही, ते म्हणतात नाही मला गाडी पुसू दे व्यवस्थित, तुला काय करायचं आहे. आणि इकडे मग आमचा नाश्ता झाला आहे करून, त्यांना टिफिन दिला खाली आणि आरव खालीच लगेच गेला होता, कारण की मंकी आला होता, इथं झाडा बसला होता आणि सगळे ओरडत होते मंकी आलाय, मंकी आलाय, त्यामुळं मग आरव लगेच पळत बाल्कनीत गेला आणि मग लगेच खाली गेला बघायला, कारण स्वरा गेली आवरून खाली, मग हा पण गेला तिच्यासोबत खाली मंकी बघायला. काहीतरी 4-5 दिवसातून इकडे येतात मंकी आणि मग बघायला भेटतात. आणि ह्या लहान पोरांना आता काय, मला तर खेड्यात काय वाटत नाही बरं का, पण सिटीमध्ये आहे म्हणून, पण पहिलं सगळं बघितलं त्यामुळे एवढं काय वाटत नाही. पण आता आरव छोटा आहे त्यामुळे त्याला लय आवडतं तसलं काय बघायला. आरव आला, आरवची आंघोळ वगैरे झाली, त्याला फ्रेश केलेलं आहे. आता परत घरं वगैरे झाडाचे बाकी सगळं काम करून घेतलं आहे, फक्त घरं झाडून आता फरशा पुसायचे. आणि हा स्वराचा भाऊ आहे मोठा आणि हा अंश आहे जो आरवसोबत खेळायला येतो आहे आणि त्याची मम्मी त्याला आंघोळीसाठी घेऊन चालली आहे, पण तरी जातच नाही आहे. आणि असं आहे की ज्या गाड्या त्याच्याकडे आहेत तेवढ्या सगळ्या गाड्या आरवकडे आहेत आणि आरवकडे ज्या गाड्या आहेत त्या सगळ्या अंशकडे आहेत. कारण की ह्याची बघितली की तो रडतो मला पण पाहिजे, मग त्याला पण आणतात, आणि त्याची बघितली की आमचा रडतो मला पण पाहिजे, मग हे पण ह्याला आणतात. त्यामुळे दोघांकडे सगळ्या गाड्या फक्त कलर वेगवेगळे आहेत, पण गाड्या सगळ्या पॅटर्न सेम सेम आहेत दोघांकडे पण. मग माझी फक्त फरशी पुसायची राहिली होती, त्यामुळे मग ह्या दोघांना म्हटलं तुम्ही सायकल बेडरूममध्ये लावा आणि इथं दिवाणवरती गपचूप बसा. आणि ह्याच्या अगोदर असं होत होतं की आरवचं दिवाणवरती सगळा पसारा दिवाणवर असायचा, पण मी आता डोकं चाललं आहे, सगळा पसारा बेडरूममध्ये नेऊन घातला आहे, तुला काय धिंगाणा घालायचं तो बेडरूममध्ये घाल म्हणून. आणि मग हॉल जर व्यवस्थित राहतो, जरा क्लीन राहतो जरा, नाही तर दिवाणवर खूप पसारा असायचा. आणि मॉपनी फरशी पुसण्याचं कारण असं आहे की माझी कंबर खूप दुखते आणि हॉल मोठा आहे, किचन पण मोठं आहे, बेडरूम प्लस बाल्कनी प्लस दारातलं, त्यामुळं मग पुसायला वेळ लागतो आणि एवढं बसून उठून जमत नाही. त्यामुळं मी मॉपनीच पुसते आणि 4-5 दिवसातून एकदा हाताने क्लीन फरशी पुसावी लागते, कारण मॉपनी एवढी क्लीन फरशी पुसता येत नाही.
तर इकडे बघा ह्या दोघांचं काय चाललेलं आहे मोबाईलमध्ये बघून नखरे करायचेच. ह्यांना फक्त ह्याला स्वराला आणि तिच्या भावाला दोघांना पण व्हिडिओ सुरू असला की त्यांना ड्रामा सुचतो दोघांना पण. तर चला अजून एका नवीन ब्लॉगमध्ये परत भेटेन. तर आता मोबाईलमुळे मला काही ब्लॉग करायला भेटणार नाही, तरी पण ट्राय करेन मी. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्यांनी छान मस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, टाटा.